चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे भरलेलं वांग. हे बघा, वांग भरलेलं म्हणलं ना तर सगळ्यालाच आवडतं, कोणाला आवडत नाही. आवडत नाही असं एखाद्याला क्वचितच कोणाला तर आवडत नाही, प्रत्येकाला भरलं वांग आवडतं. ही एकदा वांग खाल्लं ना परत परत खावं वाटतं, अशी ही वांग्याची रेसिपी आहे. मी आज भरलं वांग करणार आहे. हे बघा, त्याच्यासाठी लागणार साहित्य हे शेंगदाणे, हे खोबरं आहे, हे कांदा, हे टोमॅटो, हे कोथिंबीर आहे, हे लसूण आलं, हे धनाजिऱ्याची पावडर आहे, धना पावडर, जिरा पावडर, हळद, घरचा कांदा लसूण मसाला, लाल तिखट, हे गरम मसाला. चला आपण आता खोबरं भाजून घेऊया. शेंगदाणे भाजलेले. हे बघा, असं लाल होईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं. हे बघा, आपलं खोबरं भाजून तयार आहे. आता ह्याला एका प्लेटमध्ये साईडला काढून घेऊया. हे आलं लसूण खोबरं एकत्र वाटून घेऊया आपण, मिक्सरला बारीक करून घेऊया. हे बघा, हे असं काढून घ्यायचं, हे असं सगळं काढून घ्यायचं काठी. हे बघा, सगळं ह्या पद्धतीनं असं मी चिरून घेतले. मस्त काळे पडत नाहीत म्हणून पाण्यामध्ये टाकायचं व्यवस्थित. खायला चवीला चांगलं लागतं वांगं, हे भरपूर चांगलं लागतं. हे काय करायचं, ह्याचं फक्त काटे काटे काढायचं. ह्याचं हे बघा, मी गॅसवरती कढई ठेवून घेतले. आता कढईमध्ये आपण दोन चमचे तेल टाकून घेऊया. हे बघा, असे सोडून घ्यायचे वांगे तेलामध्ये सगळं या पद्धतीने. एक दोन मिनिट ह्याला असं परतून घ्यायचं, चांगलं परतायचं ह्याला एक दोन मिनिट. ह्याला थोडं अजून खालीवरती करून घेऊया, असं थोडं परतून घ्यायचं.
चांगलं परतायचं ह्याला. आणि एक दोन मिनटं झाकण ठेवून घेऊया. झाकण ठेवलं ना वाफून निघतं जरा चांगलं शिजतं. दोन मिनटं झाले, आपण झाकण काढून बघूया. हे बघा चांगले परतून झाले ती. आता ह्याला साईडला काढून घेऊया. जिरे टाकते मी तेलामध्ये. मला चमच्यानी चाचरल्यासारखं होतं म्हणून मी हातानेच टाकते. चांगलं तडतडू द्यायचं नाही, थोडं चटचट करते तोपर्यंतच आपण कढीपत्ता टाकून घ्यायचा, नाहीतर करपून जाते जिरे. हे बघा कढीपत्ता टाकून घ्यायचा. त्यातला कांदा टाकून घेऊया आपण. चांगला कांद्याचा कलर बदलतेपर्यंत कांदा परतून घेऊया तेलामध्ये, गोल्डन कलरचा होईपर्यंत. मंद आचेवरच तळून घ्यायचा कांदा, हाय करायचा नाही, गॅस फास्ट नाही करायचा. हे बघा, बघू शकता तुम्ही आपला कांद्याचा कलर थोडासा बदलला आहे. त्याच्यामध्ये आपण कट केलेला टोमॅटो टाकून घेऊया. हळद टाकते अर्धा चमचा. हे बघा थोडासा हिंग टाकून घेते. हिंग टाकायचं राहून गेलं माझ्याकडनं. हे बघा मगाशी दाखवल्याप्रमाणे हे मसाले बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये मी मीठ सांगायचे विसरून गेले, चवीपुरतं मीठ पण घ्यायचं आतमध्ये, त्याच्यात मीठ घालणं गरजेचं आहे, मीठ टाकून घ्यायचं. हे बघा हे शेंगदाण्याचं कूट टाकून घेते मी. तुमच्या तुमच्या आवडीनुसार शेंगदाण्याचं कूट टाकून बारीक करून घेतलं होतं. हे बघा खोबरं टाकून घेते. अद्रक लसूण खोबरं एकत्रच करून वाटून घेतलं होतं मी. हे बघा हे आपण सगळं असं एकत्र करूया. ह्याला सगळं एकत्र चांगलं मिक्स करायचं ह्याला. आता ह्याच्यामध्ये असं थोडं थोडं करून भरून घ्यायचं. हे पूर्ण असं ह्याच्यामध्ये असं घ भरायचं ना, असं तोंड मिळवायचं.
हे बघा, असे हे सगळे भरून तयार आहे. आता आपण हे राहिलेला मसाला तेलामध्ये परतून घेऊया. हे बघा, आपण थोडंसं गरम पाणी टाकून घेऊया ह्याच्यात. मी अजून एक अर्धा कप पाणी टाकून घेतलं ह्याच्यामध्ये. आता आपण झाकण लावून एक दोन मिनिटं शिजवून घेऊया ह्याला. व्यवस्थित मसाला शिजतंय. झाकण लावून शिजवलं ना, कसं तेल सुटलं ह्याला, असं चांगलं व्यवस्थित मसाला भाजून घेतला ना, चवीला चांगलं लागतं, मसाला कच्चा नाही लागत. आता ह्याच्यात आपण ही वांगी टाकून घेऊया. ह्याला एक पाच मिनिटासाठी आपण झाकण लावून ठेवूया असंच. मिनटं झाले, आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊया थोडंसं. आपल्या आपल्या आवडीनुसार ग्रेव्ही करायची, कमी जास्ती. भातासोबत, भाकरीसोबत, कशासोबत बी खाऊ शकता तुम्ही. थोडंसं गरम पाणी टाकून घ्यायचं. एक दोन मिनटं झाकण लावून घेऊया ह्याला. हे बघा, दोन मिनटं झालं, आपण झाकण काढून बघून घेऊया. हे बघा, कसं मस्त स तरी आले, कसं कट आलंय चांगलं, मस्त शिजले. आता वांगा शिजले. भरले वांग्याची रेसिपी माझी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, आपण कोथिंबीर टाकून घेऊया.